Bhadgaon शेतकरी सहकारी संघाचा चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीचा कार्यक्रम व संचालक मंडळाची सभा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्यक्षीय अधिकारी महेश कासार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शेतकरी सहकारी संघाच्या नवनिर्वाचित चेअरमनपदी राजेंद्र लालचंद परदेशी यांची तर व्हाईस चेअरमनपदी हिरामन सुखदेव पाटोळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. प्रत्येकी दोघांचे एकमेव अर्ज आल्याने ही निवड जाहीर करण्यात आली. चेअरमन पदाचा भैयासाहेब पाटील यांनी तर व्हाईस चेअरमन पदाचा देविदास माळी या दोघांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिले होते. या दोघ रिक्त जागांसाठी हा निवडीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. निवडीप्रसंगी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील व संचालक मंडळ यांकडून दोघंही नवनियुक्त चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.